रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
संपूर्ण जे नियोजन आहे ते आज आम्ही पूर्ण करतोय आणि आपण सर्वांना माहिती आहे की सहा मे रोजी आपले जे सहा एसीस आहे, त्या सहा एसीसवर सगळे ई व्ही एम्स आणि व्ही व्ही पॅट्स डिस्पॅच करण्याचे आज दिवस आहे. तो आपण आपले सहा ए सीला जे आहे आता आपण बघू शकतो की आपण आपले पोलिंग पार्टी जी आहे, पोलिंग पर्सनल जे आहे, पोलीस कर्मचारी जे आहे त्यांना आज आपण डिस्पॅच करतो.
सर, सकाळपासून इथे प्रोसिजर सुरू आहे, प्रक्रिया चालू आहे. कशा पद्धतीने ही आता
सी, बेसिकली आपण आता रत्नागिरी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आहोत आणि इथे आपले जे पोलिंग स्टेशन्स आहेत ते तीनशे पंचेचाळीस प्लस दोन ऑक्सिलरी पोलिंग स्टेशन्स आहेत. याचं नियोजन जे आहे आपण आता डिस्पॅच करतोय आणि आम्हाला संध्याकाळी जे आहे ते ई सी आयला सांगावे लागते की संध्याकाळीपर्यंत सगळे जे पोलिंग पर्सनल आहे, पोलिंग पार्टीज आहे ते पोहोचले की नाही त्याची रिपोर्ट द्यावे लागते. तर त्या अनुषंगाने सर्व जे नियोजन आहे ते आम्ही केलेलं आहे. कुठल्याही प्रकारच्या काही प्रॉब्लेम नाही.
विशेषतः कर्मचाऱ्यांना काय सूचना देण्यात आलेल्या आहेत?
अशी भरपूर सूचना आहे, जसं की सेव्हन्टी टू आवर्सच्या रिपोर्टिंग करावे लागते सेव्हन्टी टू आवर्स पूर्वीच्या, म्हणजे सहा तारीखच्या रिपोर्टिंग आहे, सात तारीखच्या रिपोर्टिंग आहे, परत आठ तारीखच्या रिपोर्टिंग आहे आणि मेनली उद्या जे पोलिंग डेच्या दिवशी जे जे तयारी करावी लागते, मॉक पोलच्या प्रिपेअरनेस आहे, त्यानंतर सातपासून ते संध्याकाळी सहापर्यंत जे आहे ॲक्च्युअल पोलच्या वेळ आहे, तो त्याच्या सर्व जे इन्स्ट्रक्शन्स आहेत दिले गेले.
अति रुरल जो भाग आहे, जो पहाडी भाग आहे, त्या भागांमध्ये विशेष दक्षता काही घेण्यात आली आहे?
सी, बेसिकली जे रिमोट एरियाज आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपण व्हेकल्सच्या सुविधा असू द्या किंवा आपले इंटरनेटच्या माध्यमातून म्हणजे वेबकास्टिंगच्या सुविधा जे आहे किंवा पोलीस विभागामार्फत जे आहे किंवा आपले डिझास्टर मॅनेजमेंटचे जे विभाग आहे त्यांच्यामार्फत आपण सॅटेलाईट फोन्सच्या व्यवस्था केलेली आहे किंवा वायरलेसची जी व्यवस्था आहे ते केलेली आहे. म्हणजे बेसिकली प्रत्येक दोन तासामध्ये आपल्याला जे पोलिंग पर्सेंटेज आहे म्हणजे ई सी आयला आपल्याला सांगावे लागते की जसं उदाहरण आहे की आपल्याला सकाळी सात ते नऊ तर याच्या माहिती जे आपल्याला ई सी आयला द्यावे लागते बाय नाईन ट्वेंटी एट. असं जे सर्व जे फॅसिलिटीज आहे ते आपण पोलिंग पार्टीजला दिलेलं आहे. आपण वेळेवर जे ई सी आयचे निर्देश आहे त्या पा त्याप्रमाणे आपण करणार.
मत मतदाना मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काही विशेष प्रयत्न केले
सी, बेसिकली आपण दोन हजार एकोणवीसचं बघितलं, दोन हजार एकोणवीसमध्ये सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे जे टक्केवारी होतं ते ninety sixty one point ninety nine होतं, अ, म्हणजे बासष्ट टक्के होतं. तो यावर्षी जे आहे विशेष लक्ष ई सी आयने आम्हाला सांगितलेलं आहे, निर्देश दिलेला आहे की यावर्षी किमान पंच्याहत्तर टक्के म्हणजे minimum seventy five percent polling turnout झाला पाहिजे, त्या अनुषंगाने निर्देश आहे. तो आम्ही आपण सर्वांना माहिती आहे की आपल्या जिल्ह्याचे जे नियोजन आहे ते आम्ही फरवरी पाच पासून आम्ही आढावा बैठक सुरू केलेलं आहे. म्हणजे सेक्टर ऑफिसर्सचे जे ट्रेनिंग आहे अ, ते चिपळूणमध्ये आम्ही पाच फरवरी आणि राजापूर आणि सिंधुदुर्गसाठी सहा फरवरी रोजी घेतलं होतं. तो तिथून आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि प्रत्येक वेळी आम्ही स्वीप ॲक्टिव्हिटी म्हणजे मतदानाचे जे टक्के अ, वाढवलं पाहिजे त्यांच्यासाठी आम्ही विशेष प्रयत्न केलेले आहे. तो त्या अनुषंगाने आम्ही सर्वांना आम्हाला खात्री आहे की उद्याचे जे आहे ते मॅक्झिमम टर्नआउट आपल्याला दिसेल स्वीप ॲक्टिव्हिटी आणि त्यांच्या प्रयत्नात.
ओके.